दर्शन वगैरे झालाय, सगळ्यांना भेटतात आहेत पायाला हात लावून. ओम साईराम. साईराम.
एक पण पाय दुखला नाही.
एक पण पाय म्हणजे किती पाय, किती पाय आहेत असे? साईनाथ महाराज की. बा बाबा झाला, माफ केला, माफ या. ओम साईराम. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज शेवटचा दिवस आहे, एकदम वाईट वाटते आणि 9 दिवस कधी निघून गेले तेहू नाही समजला. पहिले 2 दिवस फक्त त्रास झाला, त्याच्यानंतर काहीच त्रास नाही झाला. आणि आठवा कालचा दिवस आणि आजचा 9वा दिवस, शेवटचा दिवस. आता फक्त इथून 4 किलोमीटर आहे शिर्डी. आपण बिनचपलाचं जाणार आहोत शिर्डीपर्यंत. इकडे सगळे आता करंजाची आपली जी फॅमिली आहे त्यांचे त्यांचे ते आलेले आहेत. बाकी आता पालखी आपण देवलात नेतपर्यंत हा व्लॉग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. चला व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा. जसं सगळे व्लॉगला प्रेम दिला तसंच ह्या व्लॉगला सुद्धा द्या. ओम साईराम. सुरू करूया ह्यो आजचा व्लॉग. साईराम.
ओम साईराम.
हा, हे बघा सगळ्या जणी दिसतात. ज्या आपली 9 दिवस जेवणापासून जी सगळी सेवा होती नाश्त्यापासून ती सगळी केली. आणि आज सगळ्यांचा ठाट बघताय, 9च्या 9 दिवसच त्यांचा ठाट होता बोलायला गेलात तर, बरोबर ना? आणि आज 9 दिवस परत आपण वर्षभरानंतर मला वाटते आपली भेट होणार आहे ना?
ओम साईराम. आमच्याच बरोबरीला होतो ना, मग आता आम्हाला थोडासा दुःख वाटेलच. 10 दिवसांनी
आता पोरं सोडून जातील ना, मग ते आईला दुःख ना होणार, आईला दुःख होणार, वाईट वाटणारच ना.
दाल भात. चला आजचा एक शेवटचा जेवण आपलं हे आहे ना अजून. हा. भंडारा भंडारा पण आहे हा थोडासा. साईराम काकू. पायनॅपल शिरा, कालचा पण शिरा मस्त होता. साईराम काकू. काकू साईराम.
तो बघ, ओम साईराम, ओम साईराम. आणि आता निघालोय साईबाबाचे दर्शन घ्यायला आणि आता किती क्राऊड आहे ना ते दाखवतो. जय जय, हाय साईराम, जय साईराम, ओम साईराम, साईराम.
तालीत लाग दे.
<laughs> साईराम, साईराम दादा, अलिबाग गँग, साईराम, साईराम, ओम साईराम.
मामाची मुलाखत घेतली.
हो, साईराम, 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 राम, साईराम, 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 ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. Thank you Sairam, Sairam, Om Sairam, Sairam, Om Sairam, Sairam, Om Sairam. हा साईराम, फोन केलतास? हाय साईराम, ओम साईराम. बघ किती जण आलेत शिर्डीला. साईराम, ओम साईराम, साईराम, ओम साईराम. आहा आहा आहा, ओम साईराम, साईराम, ओम साईराम. हा आलो. ओम साईराम, साईराम, ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. पहिल्या झेंड्यापासून शेवटच्या झेंड्यापर्यंत गेलो, म्हणजे थोडा झेंडा फाटी होता. खूप सारी पब्लिक आले, त्यात ही एक आपली हाय. हा, सगळी पब्लिक आले म्हणून किती जण झालीत बघा. हाय या या दादा, दादा काय हा वहिनी आल्यावर दमलास?
मी जमीन काय 9 दिवस दमून ना.
मला त्यांनी घेऊन गेला तो दमल, मला नेत होता तो. त्याच्या तब्येतीवर जाऊ नका. अरे बाबा पाय टाकत अशा. चालेल साईराम. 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 कसा झाला प्रवास सगळ्यांचा?
प्रवास अजून झालाय नाही, प्रवास झालाय नाही, दर्शन होत नाही तर प्रवास झालाय ना आपला.
नाही ठीक आहे. आतापर्यंतचा कसा होता? आता दर्शन घ्यायला जाऊ, ती बाबांची ओढ ती कशी होईल?
एक नंबर होता. संकट पण आली, सगळा काय झाला, पण आलो बाबांच्या. पाऊस आला.
मुंबईकर तू काय सांगशील, कसं वाटलं तुला हे दिंडीतला प्रवास 9 दिवस?
एकदम मस्त वाटला मला प्रवास.
नक्की आवडला ना? येशील ना मग पुढच्या वर्षी?
पुढच्या वर्षी नक्की नक्की.
हा मी 100% येणार.
अरे पण तू पहिले पुढल्या वर्षी येणार आहेस का नाही ते सांग. बघ काय बोललाय.
मी आज राजदीप दा मी बोललो ना जरी की यंदा नाही, आता नाही, उद्या पुढच्या वर्षी नाही ना, पण जसे फॉर्म सुटतील ना तसे मी भरीन फॉर्म तुला. आणि तुझा राजदीप दादाचं बोलूच नका, राजदीप दादा सुपर फास्ट होता. आणि चेतन दादा कसं वाटला 9 दिवसाचा हा प्रवास तुझा? अजून तो झालेला नाही, पण जेव्हा आपण बाबांचे दर्शन घेऊ ते एकदम फ्रेश होऊ.
पण ती खरी मजा अजून राहिलंय तुला अजून माहित आहे पण
राहिलंय काय?
अरे पण त्याचा प्रवास कसा झाला ते तरी सांगू दे त्याला.
हा बघ हे, हाय, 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 काय, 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 काय,
सांग सांग दादा. दादा
तुम्हाला अगदी खरं
काय, काय, काय,
कोणतरी प्रश्न काय विचारला,
तू नको काय खाना सांगू, नको सांगू,
मी सांगतो, मी सांगतो तुम्हाला. हे बघा,
नाही नको नको.
पाय दुखले होते.
मंडळी मंडळी चांगला झाला यांचा प्रवास, बाकी
काय सांगितलं?
सांगितलं प्रवास कसा तुझा
व्हिडिओ बघत राहा. अरे नको,
अरे आता आता तर काय
आतापर्यंत प्रवास
सुंदर सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर झाला प्रवास.
तुझा काय तुझा
त्याला सांभाळ तर दंबर मारीन.
चालेल, काय नाही सायरा मस्त. कौशल दा कसा झाला?
कौशल दा, ए साईराम, ही व्हिडिओ डिलीट नाही करायची आणि ही व्हिडिओ डिलीट केली तर बघा यो आम्हाला समोर नावाने हाक मारते आणि कॅमेरा आल्यावर दादा हा, दादा
हा दादा दादा दादाचा वादा काय
पकडला कसा आहे साईराम, पकडला कसा?
बघा बघा, पकडलाय पकडलाय.
चला टेक टू.
ए ते तू कट कर, कमेंट मध्ये आपण कमेंट मध्ये करू, कमेंट करायचं आपण.
नाही करणार, नाही करणार सायराम. कौशल कसा झाला प्रवास या दिंडीतून?
एकदम सुखाचा आणि आनंदमय प्रवास झाला.
आला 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 कौशल.
माझे आज सकाळी एक पण पाय दुखला नाही, कारण
एक पण पाय म्हणजे किती पाय, किती पाय आहेत असे?
कट नाही करायचा भाई.
नाही करणार, नाही करणार, एक पण नाही दुखला.
दोन्ही पण मंडळी पाय दुखले नाही, कारण आजच्या दिवशी एवढा बरा वाटला ना.
बोल.
आता चालताना एकदम फ्रीली चालते माणूस. मी म्हणजे मी हा तेच.
हा बरोबर, मी पण. खंडोबाच्या देवलात गेलते पालखी भेटवायला, बघा आलेत.
आपलं हे सगळं दिवस आपल्याला लय आठवण येणार आहे, जेवढी आपण मजा
शिर्डी शिर्डी, आता आपण पोहोचलो शिर्डी.
आणि
बोला साई बाबा की, साईनाथ महाराज की. ओम साईराम. बघा मस्त दर्शन वगैरे झालाय, सगळ्यांचं दर्शन झालंय. भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोले. साईराम, ओम साईराम.
वा! वा वा! ए! वा वा! ओम साईराम. किती दिवस गेले यायला? 9 दिवस. कुठचे आपण? उरण देऊळवाडीतले. हा, 9 दिवस म्हणजे आमच्या सोबतच निघलेला तुम्ही पण. हो, चालेल चालेल. दर्शन आता की जाल? चालेल चालेल. ओम साईराम. ओम. आ! ए, इथं बघ ताई. दमलाय दमलाय.
हा, छकडेवाले जर आपल्याला जर जमलं तर एखादी आमच्या हॉटेल पण छकडा आला.
नाही, आता काय आहे, आम्ही आता टोपी जरा खरेदी केली, आता आम्हाला एक जोड घ्यायची आहे बिनजोडसाठी.
ए दादा, काय मागितलंस का नाही?
दादांनी मागितलंय ना, मला विचार दादांनी काय
काय <laughs> ए थांब थांब. साईराम. एकदम वाजत गाजत पालखी नेली आतमध्ये आणि तशाच जल्लोषात वाजत गाजत पालखी इथं आणली. फुल धमाल केली सगळ्याही मस्त. ओम साईराम. आणि बाबांचं दर्शन घेतला, खूप भारी वाटला. लाईव्हला ती क्लिप भेटली, ती थोडीशी मी टाकीन त्याच्यात ब्लॉगमध्ये. बाकी दर्शन खूप सुंदर झाला. आरती होती म्हणून थोडा लेट झाला. बाकी सगळे आता साई जे पदयात्री आपले आहेत ते इकडे आलेले आहेत. एक इथे जिथं आम्ही सगळे जमा होणार होतो तिकडे आलेले आहेत म्हणजे आता. आणि इथे एक आरती होईल, त्याच्यानंतर मग कोणचा काही चुकला असेल तर सगळीजण माफी मागतील आणि पुढच्या वर्षी हसत खेळत परत येतील. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. ओम साईराम. चल दादा, ओम साईराम.
भंडाऱ्याला भेटायचं सर्वांनी यायचं.
सर्वांनी येऊ येऊ. बघा कशी जण सगळ्यांना भेटतात आहेत, सगळ्यांच्या पायाला हात लावून. ओम साईराम. ओम साईराम.
परत भेट, रोज भेट.
लव्याला लव्याला ए लव्याला भाऊ दादा.
याला देते.
हा घे.
लवेश.
मंगळवारी तू आलास, मंगळवारी तुला म्हणजे भरपूर त्रास दिला, त्याच्यापासून मनापासून तुझी माफी मागतो. आणि तुझी मस्ती केली, तुला मारलं बिरलं मस्ती तुम्ही व्हिडिओ मध्ये
नाही, राग आला त्याला, राग आला नाही ना, मनापासून सॉरी बोल, वाटत नाही चेहऱ्यावरशी, मनापासून सॉरी बोल पहिला.
ओम साईराम. बाबा बाबा झाला, माफ केला, माफ केलास ना लव्या.
पुन्हा भेटू पुढल्या वर्षी नक्कीच.
ओम साईराम. तो मस्त एकदम जल्लोष वगैरे बघितलात तुम्ही, पालखी कशी नेली आणि त्याच्यानंतर सगळ्यांना म्हणजे सगळ्यांचे पाय वगैरे पडून काय चुकला मागला असेल तर माफी मागितली आणि पुढच्या वर्षी हसत खेळत या असंच बोललो सगळ्यांना. आणि बस पालखी लास्टची आरती झाली आपली, त्याच्यानंतर सगळे आपले आपले घरी गेली. आज आम्ही एक स्टे घेतला आहे. उद्याचे व्लॉगमध्ये तुम्हाला म्हणजे दाखवीन आपण कुठं राहतो आणि थोडीशी खरेदी वगैरे करीन ते. बाकी व्लॉग एंड करतो, भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. काळजी घ्या, भेटूया.